तर मित्रांनो, रायगड लोकसभा मतदारसंघात आजी माजी खासदार आमने सामने आहेत. इथून कोण विजयी होणार याची उत्सुकता ही लागून राहिलेली. तर यात ठाकरेंची शिवसेना विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी असा सामना हा पाहायला मिळतोय. तर कोकणात रायगड लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार sunil tatkare व शिवसेनेचे ठाकरे गटाचे उमेदवार anant geete यांच्यात प्रमुख ही लढत होताना दिसते. खरं तर तटकरे यांना शेकापचे नसलेले पाठबळ, तर महाडमधून यंदा काँग्रेसची न मिळालेली साथ, तसेच राज्यातील राजकीय भूकंपामुळे राष्ट्रवादी सत्तेतील सहभाग, त्यामुळे गद्दारीत झालेला आरोप, यामुळे sunil tatkare यांच्यासाठी निवडणूक सोपी नसणार आहे. मग अशात एकूण यात काय पाहायला मिळू शकतं त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर गेल्या लोकसभा निवडणुकीप्रमाणेच यावर्षीसुद्धा मतदानाची टक्केवारी ही जवळपास कायम राहिलेली, त्यामुळे sunil tatkare यांना रोखण्याचा anant geete यांचा प्लॅन हा कितपत यशस्वी झाला याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. तर यावर्षी या लोकसभा मतदारसंघात साठ पॉईंट एकावन्न टक्के मतदान हे झालेले आहे. तर दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत एकसष्ट पॉईंट सत्याहत्तर टक्के इतकं मतदान हे झालं होतं. त्यामुळे दोन्ही उमेदवारांची धाकधूक ही आता वाढलेली आहे. तर यात खरं तर छत्रपतींची राजधानी असलेल्या रायगडातून झालेली गद्दारी रायगडचा मावळा कदापि सहन करणार नाही याच मुद्द्यावर anant geete यांनी रान पेटवलं होतं. तर sunil tatkare यांनी anant geete यांनी गेल्या दहा वर्षात कोणती कामं केली हे दाखवा असं थेट आव्हान दिलं होतं. तसेच anant geete यांनी बॅरिस्टर अंतुले व मुस्लिम समाजाबद्दल अपशब्द वापरले असा आरोपसुद्धा तटकरे यांनी या निवडणुकीच्या प्रचारसभेत सातत्याने केला. तर हेच दोन ते तीन मुद्दे प्रचारात चर्चेत राहिले. तर रायगड जिल्ह्यात पाहिलं तर पेण विधानसभा मतदारसंघात गेल्या लोकसभा निवडणुकीत पासष्ट पॉईंट सतरा टक्के मतदान हे झालं होतं. तर यावेळी या मतदारसंघात चौसष्ट पॉईंट एकावन्न टक्के मतदान हे झालेले. तर पेण विधानसभा मतदारसंघ हा भाजपचे रविशेठ पाटील यांच्या ताब्यात आहे. पण या ठिकाणी पाहिलं तर शेकापची ताकद ही मोठी, त्यामुळे या ठिकाणी anant geete यांना रोखण्यात तटकरेंना फार मोठे यश मिळेल असं दिसत नाही, कारण हा विधानसभा मतदारसंघ शेकापचा बालेकिल्ला म्हणून सुद्धा ओळखला जातो. तर रायगड जिल्ह्यात अलिबाग व पेण या दोन्ही विधानसभा मतदारसंघात शेकापची ताकद आहे. तर अलिबाग विधानसभा मतदारसंघात पाहिलं तर गेल्या वेळेला चौसष्ट पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान हे झालं होतं. तर यावेळी पाहिलं तरी मतदानाची टक्केवारी वाढली असून सहासष्ट पॉईंट सतरा टक्के इतकं मतदान हे झालेले आहे. त्यामुळे यावेळी अलिबाग विधानसभा मतदारसंघात anant geete यांना रोखण्यात तटकरे यांना यश होईल असं पाहायला मिळत नाही. तर या व्यतिरिक्त महाड विधानसभा मतदारसंघात गेल्या लोकसभा निवडणुकीत एकोणसाठ पॉईंट बत्तीस टक्के मतदान हे झालं होतं. तर या विधानसभा मतदारसंघातून गेल्या वेळी पाहिलं तर काँग्रेसचे नेते माजी आमदार माणिकराव जगताप यांचे बळ हे तटकरे यांना मिळाले होते. तर यावेळेला पाहिलं तर शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांची साथ तटकरे यांना मिळालेली. तर यावेळेला पाहिलं तर विधानसभा मतदारसंघात केवळ सत्तावन्न पॉईंट छप्पन टक्के इतकं मतदान हे झालेले. तर श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ हा sunil tatkare यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्याच मतदारसंघातून मंत्री आदिती तटकरे हे आमदार आहेत. तर या विधानसभा मतदारसंघातून गेल्या वेळेला पाहिलं तर तटकरे यांना मोठी साथ ही मिळाली होती. तर याच विधानसभा मतदारसंघाच्या मताधिक्यावर sunil tatkare यांनी विजय मिळवला होता.
तर गेल्या वेळेप्रमाणेच मग यावेळी या विधानसभा मतदारसंघात मतदान झालेले. तर गेल्या वेळेला एकोणसाठ पॉईंट एकोणसाठ टक्के हे मतदान झालं होतं, तर यावेळेला सुद्धा एकोणसाठ पॉईंट वीस टक्के मतदान हे झालेले. त्यामुळे यावेळी सुद्धा श्रीवर्धनमध्ये तटकरे यांना अनंत गीते यांना रोखता आलेलं नाही हे जवळपास स्पष्ट आहे. तर या व्यतिरिक्त रायगड लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे आमदार योगेश कदम यांची साथ तटकरे यांना मिळालेली. तर गेल्या वेळेला पाहिलं तर दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये एकसष्ट पॉईंट छप्पन टक्के मतदान हे झालं होतं. मात्र यावर्षी मतदानाचा टक्का हा घसरला आहे. केवळ सत्तावन्न पॉईंट सदतीस टक्के मतदान दापोली मतदारसंघात हे झालेले. त्यामुळे तटकरे यांना दापोली मतदारसंघाची साथ या लोकसभा निवडणुकीत कितपत मिळाली याबद्दल शंका व्यक्त केली जाते. तर याशिवाय ठाकरे गटाचे नेते विद्यमान आमदार भास्कर जाधव यांच्या गुहागर विधानसभा मतदारसंघात एकोणसाठ पॉईंट एकोणीस टक्के मतदान हे झालं होतं. तर त्या मतदारसंघातून यंदाच्या लोकसभा निवडणुकीत केवळ छप्पन पॉईंट चव्वेचाळीस टक्के मतदान हे झालेले. तर या मतदानाची आकडेवारीसुद्धा यावर्षी घसरली. त्यामुळे मग दापोली व गुहागर या दोन्ही विधानसभा मतदारसंघात कमी झालेले मतदान sunil tatkare व anant geete यापैकी कोणासाठी गेम चेंजर ठरणार हे पाहण्यासारखे. तर रायगड लोकसभा मतदारसंघ हा कुणबी बहुल मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. त्यामुळे anant geete यांना काही ठिकाणी समाजाने मोठी साथ दिल्याची चर्चा आहे. त्यामुळेच महायुतीचे उमेदवार sunil tatkare यांची धाकधूक ही वाढलेली. पण अशात तुम्हाला काय वाटते, इथून कोण बाजी मारू शकेल ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर ई व्ही एममध्ये फेरफार करण्यासाठी ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांना दीड कोटींची ऑफर ही केली होती. अशात याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.